आपले सरकार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची, पाहूया सविस्तर. वाढत्या उन्हामुळे महिला व बाल कल्याण खात्याने अंगणवाडी केंद्राच्या कामकाजाच्या वेळेत बदल केला आहे. बालकाच्या आरोग्याच्या सुरक्षिततेसाठी हा बदल करण्यात आला आहे. दिनांक 8 एप्रिलपासून या नवीन वेळेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अंगणवाडी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत भरत आहेत. दिवसेंदिवस उन्हाचे चटके वाढू लागले आहेत. त्यामुळे अंगणवाडी कामकाजाच्या वेळेत बदल करावा अशी मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत दिनांक 8 एप्रिल ते 10 मेपर्यंत सकाळच्या सत्रात अंगणवाडीचा किलबिलाट पाहायला मिळत आहे. दिनांक 11 ते 26 मे दरम्यान उन्हाळी सुट्टी दिली जाणार आहे. 27 मेपासून अंगणवाड्या नेहमीप्रमाणे सकाळी 9:30 ते सायंकाळी 4 या वेळेत भरविल्या जाणार आहेत. जिल्ह्यात 5531 लहान मोठी अंगणवाडी केंद्रे आहेत. या सर्व अंगणवाडी केंद्राच्या कामकाजाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. उन्हाचा पारा 38 अंशाच्या पुढे गेला आहे. त्यामुळे शरीराची लाही होऊ लागली. अशा परिस्थितीत बालकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी वेळेत बदल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी केंद्राच्या कामकाजाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. 10 मेपर्यंत हा बदल राहणार आहे. सकाळी 8 ते 12 ही वेळ निश्चित करण्यात आली आहे. निवडणुकीमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांवर कामाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. धन्यवाद.